सध्या कापूस बाजारात मोठी घसरण दिसून येत आहे. ओपन मार्केटमध्ये कापूस 6800 ते 7200 रुपये प्रति क्विंटल दराने खरेदी केला जात आहे, जिथे खरेदीदार व्यापारी कास्तकारांची चांगलीच मारत असल्याचे चित्र दिसून येत आहे. आणि हा दर केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा तब्बल 700 ते 800 रुपयांनी कमी आहे. यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून शेतकरी वर्गामध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामागे प्रमुख जबाबदार भारतीय कापूस महामंडळ CCI असून, त्यांच्या अजब गजब कापूस खरेदी धोरणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत असल्याने शेतकरी वर्ग तीव्र नाराज आहे. एकीकडे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब PM किसान योजनेमार्फत शेतकऱ्यांची आर्थिक मदत करत आहेत, तर दुसरीकडे CCI जी केंद्र सरकारचीच एक शाखा असून प्रति हेक्टर फक्त 13 क्विंटल कापूस खरेदी करत आहे. याचा अर्थ की आधी पोट भरून खाऊ घालायचे, नंतर जुलाबाच्या गोळ्या द्यायच्या. भारतीय कापूस महामंडळ म्हणजेच CCI फक्त गुणवत्तापूर्ण कापसाची खरेदी करते हे सर्वांना माहीत आहे. पण इथेही शेतकऱ्यांसमोर अडचणींचा मोठा डोंगर आहे. CCI मध्ये कापूस फक्त त्या शेतकऱ्यांचा घेतला जातो, ज्यांनी कापसाची पीक पेरा नोंदणी केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे CCI कडून प्रति हेक्टर फक्त 12 ते 13 क्विंटलपर्यंतच कापूस खरेदीची मर्यादा ठेवण्यात आली आहे. हे फारच चुकीचे आहे असे शेतकऱ्यांना वाटते. पण वास्तविक परिस्थितीकडे पाहिलं तर महाराष्ट्रातील प्रमुख कापूस उत्पादक जिल्हे जसे की यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, वर्धा, जळगाव, औरंगाबाद, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि अहमदनगर ह्या जिल्ह्यांमध्ये कृषी विद्यापीठांच्या अंदाजानुसार प्रति हेक्टर कापूस उत्पादन 30 ते 35 क्विंटलपर्यंत आहे. म्हणजेच शेतकऱ्यांचं खरे उत्पादन खूप जास्त आहे. आणि तरीही CCI फक्त 12 ते 13 क्विंटलच कापूस खरेदी करत आहे. बाकीचा संपूर्ण कापूस शेतकऱ्यांना कमी दराने ओपन मार्केटमध्ये विकावा लागत आहे. आणि इथंच शेतकऱ्यांचं सर्वात मोठं नुकसान होत आहे. यामुळे CCI ने कापूस खरेदी मर्यादा वाढवावी आणि हमी भावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर सरकारने कठोर कारवाई करावी, अशी मागणी विविध शेतकरी संघटनांकडून सातत्याने होत आहे. कापूस महामंडळाचे हे धोरण आणखी किती दिवस चालणार आणि ही परिस्थिती कधी बदलणार हे कोणालाच माहीत नाही. आणि केंद्र सरकार कोणते निर्णय घेणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.